वनप्राण्यांचा वाढता उपद्रव, शेती नुकसानी, नागरिकांवरील हल्लेबाबत उपाययोजना करण्यासाठी शेतकरी ग्रामस्थांची बैठक कुडाळ वेताळ बांबर्डे येथे घेण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील आठ ते दहा वर्षात रानगवे, माकड, वनगाई, शेकरू अशा प्रकारचे प्राणी शेतकऱ्यांच्या शेतीत बागायतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणे कठीण बनले आहे. या वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. रानगावांचा कळप अचानक रस्त्यावर येत असल्याने अपघात घडले आहेत. त्यामुळे रानगावांचा कसा प्रामुख्याने करता येईल याकडे शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
त्यांचं म्हणणं असं काय की कृषी विभाग, कृषी विभागाचं कृषी सहाय्यक, फॉरेस्ट डिपार्टमेंट, सरपंच आणि पोलीस पाटील यांनी तात्काळ तिथल्या तिथे घेऊन पंचनामे तिथल्या तिथे घेऊन तात्काळ द्या. कागद किंवा तुमचे सातबारा हे हे नको. दुसरी गोष्ट, शेकरू किंवा माकड यांनी जे नारळ खातात त्यांचे उत्पन्न हे तुम्ही देता रेट सात रुपये आणि बाजारात भाव सध्या रेटचा काय आहे तुम्हाला माहिती आहे काय? काय कोणाला माहिती आहे का? हा, त्याचा डबल टिबल आहे ना, डबल टिबल आहे, त्याचं काय, त्यांचं काय, गुंड म्हणणं काय, बरोबर ना? बाकी कोण बोलणार? कोणी बोलणार नाही आणि कोण येणार नाही. परवा सावंत साहेब इले, आम-, आमच्याजवळ याय-, यायचे होते, त्यांना पण दिसले गवारेडी. रात्री एक वाजता तुमचे आर एफ ओ, किती वाजता आर एफ ओ होते ना, कटके साहेब होते तेव्हा पण होते, होते ना साहेब, येऊन फेरी मारून जातात, बाकी कोण काय करत नाही.
होणारा असतो ती त्याची भरपाई कुठे मिळते का? तर नाही, मुळात नाही. मग हे जे बिबट्या.
इंजिनियर बनवले. कमीत कमी वीस ते पंचवीस हजार नारळ मिळायचे, आज आम्हाला शंभर पण नारळ मिळत नाही. सगळे माकड प्रत्येक महिन्याला येतात, दोनशे तीनशे चारशे माकड नारळ पाडून घेऊन जातात. तसंच पूर्णपणे या दोन्ही गावात या पंचक्रोशी.
या बैठकीस उपवनसंरक्षक सिंधुदुर्ग एस नवकिशोर रेड्डी, कुडाळ तहसीलदार वरसिंग वसावे, शेतकरी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज मडये, जनशक्ती, कुडाळ.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.